अहमदनगर जिल्ह्याच्या राहुरी येथील ग्रामीण रुग्णालयाचा प्रश्न अनेक काळापासून खितपत पडलाय. रुग्णालयाची जागा उपलब्ध नसताना, रुग्णालयाकरता स्वतंत्र जागा उपलब्ध असताना गेल्या 8 वर्षांपासून तात्पुरत्या 3 मजली इमारतीमधूनच रुग्णालयाचा कारभार चालतो. रुग्णांना पायऱ्या चढूनच खालती वरती करावं लागतं. त्यासोबतच अपघातामध्ये जखमी झालेल्या रुग्णांना जिल्हा मुख्यालयात रिफर करण्यात येतं. गेल्या 7 वर्षात 200 पेक्षा अधिक रुग्णांना आपला जीव या सगळ्या धांदलीत गमवावा लागला. त्यामुळे नागरिकांच्याकडून नाराजी व्यक्त होतीये.
राहुरी शहरातील मध्यवर्ती ठिकाणी खरं तर अनेक वर्ष रुग्णसेवा अतिशय उत्तम पद्धतीने मिळत होती आणि जे रुग्णालय आहे हे खरं तर काही वर्षांपूर्वी या ठिकाणची दुरावस्था झाल्यानं आत्ता जे तात्पुरतं आपण रुग्णालय बघितलं या ठिकाणी ते स्थलांतरित करण्यात आलेलं आहे. ही जी जागा आहे ही राहुरी शहरामध्ये मध्यवर्ती ठिकाणी आहे, जिथे जे नागरिकांना सहजतेने पोहोचता येतं. जवळपास 25 गुंठे ही जागा आहे. या जागेवरती रुग्णालय बांधलं जावं यासाठी शासनाकडनं कोट्यावधी रुपयाचा निधी देखील आलेला होता. मात्र 3 वेळा हा निधी परत गेलेला आहे. केवळ या ठिकाणचे जे नेते आहेत यांची अनास्था कुठेतरी दिसते आहे. या जागा ज्यांनी दान केलेली आहे खरं तर त्यावेळी त्यांनी रुग्णालयासाठी ही जागा दिलेली होती, मात्र आता कुठेतरी नेत्यांचा या ठिकाणी शॉपिंग कॉम्प्लेक्स बांधण्याचा घाट घातलेला दिसतो आहे. त्यामुळं राहुरीमधल्या या नागरिकांना जी रुग्णसेवा आहे ती मिळत नाही. मग या ठिकाणचे गोरगरीब लोक असतील, अपंग असतील, यांना 2-3 मजले चढून वरती जावं लागतं. खरं तर इथे 25 गुंठे जागा उपलब्ध आहे. ज्यांनी जागा दिलेली आहे त्यांचं देखील म्हणणं आहे की या ठिकाणी रुग्णालय जे आहे ते बांधलं जावं. त्यामुळं इथले जे नेते असतील किंवा जे अधिकारी असतील यांनी या जागेवरती जर रुग्णालयाचा प्लॅन जो आहे तो जर केला तर थोड्याच दिवसात या ठिकाणी सुसज्ज अशी इमारत पुन्हा एकदा उभी राहू शकते. Harish Dimote, News 18 Lokmat, Rahuri, Ahmednagar.